गणपती बाप्पा मोरया. कसं काय मंडळी, बरा ना? 13 तारखेक होती बारस, पण माका व्हिडिओ टाकूक जरा लेट झालो, कारण मी त्याच्यानंतर गेल्ले मामाकडे आणि त्यामुळे माका व्हिडिओ बनवूक गावलोच नाही. असो, तर बारस म्हणजे काय? बारस म्हणजे तुळशीचा लग्न. आता तुम्ही म्हणशा तुळशीचा लग्न खेका लावतात, तर आधी मी तुमका तुळशीच्या लग्नाची एक छोटीशी कथा सांगते आणि त्यानंतर आम्ही बारशीची कशी तयारी केलं आणि कशी बारस साजरी केलं ती बघूया. प्राचीन काळात जालंधर नावाचा एक राक्षस होतो आणि त्याची सर्वात मोठी ताकद होती त्याच्या पत्नी वृंदा हिचे पतिव्रता धर्म. जालंधर राक्षसाच्या उपद्रवाला आळा घालण्यासाठी विष्णुदेवांनी जालंधराचे रूप घेतल्याने आणि रूप घेऊन पती वृंदा हिचे सतीत्व नष्ट केल्याने आणि त्यामुळे जालंधराचा युद्धात मृत्यू झाला. वृंदाला ही गोष्ट लक्षात आल्यावर तिने विष्णुदेवाक शाप दिल्यान आणि सती गेली. ज्या जागी ती सती गेली त्या जागी तुळशीचे झाड उत्पन्न झाले. तेव्हा विष्णुदेव म्हणाले की हे वृंदा, तुझ्या सतीत्वाचे फळ म्हणून तू तुळस बनून माझ्यासोबत राहशील. आणि तेव्हापासून सुरुवात झाली ती तुळशीच्या लग्नाची. बारशीच्या दिवशी सकाळी आमच्या काकांनी छानपैकी चूल सारवून घेतल्यानी आणि मग सगळं केरवारो केलं आणि खळो धुवून घेतलं. छानपैकी आमच्या कुणालान तर अगदी घासून काढल्यान खळो आणि खळो धुता धुता भरपूर जोक मारीत होतो. मग मी देवाकडची सगळी भांडी आणि मूर्त्यो पितांबरी लावून छानपैकी धुवून घेतलंय. सगळा झाल्यावर केलं तुळशीक हळद लावची तयारी. काकीन तुळशीक हळद कुंकू वाहून फुला घातल्यान आणि मग तुळशीक हळद लावून घेतल्यान. आणि ह्यो असा आमचो कुणाल, जो व्हिडिओ काढूक माका लय मदत करता. मग आमच्या आयेन हळद लावून नमस्कार करून घेतल्यान. आमच्या दादा काकांनी देवाची छान प्रकारे पूजा करून घेतल्यानी. मग दाखवलं देवाक आणि तुळशीक नैवेद्य. आजोबांनी पितरांका वाडी दाखवून घेतल्यानी. मग चुलीकडे पण नैवेद्य ठेवून आम्ही जेवण करून घेतलं आणि मग लागलो तयारीक तुळशीच्या लग्नाच्या. आधी तुळशीत ऊस, गोडो एरंड, दिंड्याची काठी छानपैकी लावून घेतलं आणि मग आयेन नेसल्यान तुळशीक छानशी वस्त्र म्हणजे साडी.
आणि मी काढलंय ही तुळशीसमोर रांगोळी. जमली आहे की नाही कमेंट करून नक्की कळवा. मग तुळशी हार घालून घेतलो आणि लग्नासाठी लागणारं साहित्य आणून ठेवलं. मग काकीन केल्यान आमच्या तुळशीची छानशी सजावट. ही होतीली माझी रांगोळी तयार. अशा प्रकारे आता सगळी तयारी झालेली असा आणि आता लग्न लागतला आमच्या तुळशीचा. आता तुम्ही छानपैकी तुळशीचा लग्न बघा. भेटूया आता परत अशाच छानशा नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.
गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकमहं चिंतामणि देवरं लेण्याद्री गिरिजात्मजं सुवरदं विघ्नेश्वरं ओझरं ग्रामे रांजण कौस्तुभं गणपती कुर्या सदा मंगलं शुभमंगल सावधानी लग्न समीपनवरा घेऊन या वागरा योगे मधुपर्क पूजन करा अंतर्पटाते धरा दृष्टादृष्ट वधूवरान करणे दोघे करा उभी वाजंत्रे बहुगलबलान करणे कुर्या सदा मंगलम. आरती ज्ञानराज राजा महाकैवल्य तेजा सेवती साधू संत, सेवती साधू संत, मनुवेदन माझा आरती राजा. जनकाचे ठाकरगडी उभ्या गोपीच्या नारी, नारद तुंबर नारद तुंबर सामगायन करी. आरती राजा, आरती राजा, महाकैवल्य तेजा सेवती साधू संत, सेवती साधू संत, मनुवेदन माझा आरती राजा. जगत बोले विश्वब्रह्माची केले, राम जनार्दनी राम जनार्दनी पायी मस्तक ठेविले. आरती राजा, आरती राजा, महाकैवल्य तेजा सेवती साधू संत, सेवती साधू संत, मनुवेदन माझा आरती राजा.